मला वाटतं जरांगेवर जशी चौकशी लावली, जसं 250 लोकांनी आत्महत्या केली मराठ्यांची, मराठ्या युवकांनी, त्याच्यावरही चौकशी करा ना, नेमकी कशासाठी झाली, काय झालं, तेही तपासणी केली पाहिजे ना. एकंदरीत बजेटमध्ये विकास कामासाठी, कर्मचारी अधिकाऱ्यासाठी अजितदादांना बाउंड्रीच्या बाहेर बॉल मारलेले आहे. शेतकऱ्यासाठी एकही रन काढलेला दिसत नाही. दिव्यांगासाठी फक्त 2च रन काढले, ते फार ताकदीचे नाही आहे. म्हणून कायदा काय म्हणतो 2016चा, का बजेटच्या 4% खर्च हे दिव्यांगासाठी खर्च करा. आता 4% 25,000 20,000 कोटी होते आणि दिव्यांगाच्या वाट्याला आले फक्त 1,600 कोटी. तर ही नाराजी आहे आमची, ही नाराजी आहे त्या बजेटमध्ये दूर केली पाहिजे.
तर जरांगेवर एसआयटीची चौकशी लावली आहे, त्याच्याबद्दल.
मला वाटतं जरांगेवर जशी चौकशी लावली, जसं 250 लोकांनी आत्महत्या केली मराठ्यांची, मराठ्या युवकांनी, त्याच्यावरही चौकशी करा ना, नेमकी कशासाठी झाली, काय झालं, तेही तपासणी केली पाहिजे ना.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.